चालू करू. आम्ही या इलाक्यामधनं तोडून आणतोय, नेतोय घरी. तर आमच्या पार्टीबद्दल पनवती काय नाच नस्कार काय नको लागू दे, सुखाने आमची सक्सेसफुल पार्टी होती असं मी मागणं मागतोय. तर पहिला माल.
क्या हुआ राजू भाई को, क्या हुआ?
मेरे को इन सब झाड़ भेड़ बकरियों से लगाव है, इसलिए मैं इसके साथ रहना बहुत पसंद करता हूँ, इसलिए मैं ज़्यादा गाँव आता हूँ, लेकिन लोग नहीं समझ पाएंगे मेरा दुख. गाईज, मडका पण भेटलेला आम्हाला. हा मडक्यासाठी स्पॉन्सर आजीने केलेला आहे.
मग मडका आहे.
ही अशी आजी आहे की जी खूप फेम खाते, हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारी. मागच्या व्हिडिओमध्ये होती माझी आवडती आजी. आजी,
येस का? ओके.
ऐ, ऐ, नको नको.
एकदा हाय कर. हाय.
ऐ, ऐ.
मग असं काय,
फेमस.
बाय. आधी घरी चाललेली आहे, तिला आता जायला लागेल. जाता.
ती विचारते स्पॉन्सरशिपचे पोपटी भेटेल का आम्हाला थोडी तरी?
बघू दे कसा निघालाय तो. बघू दे त्याला घेऊन. सावकाश या करा, पाण्याची घागर आहे. सावकाश या करा पोरा.
चल रे तुझ्या पाठी आहे.
अजून आलं नाही का शेंगा घेऊन?
आहे पाठी कुठं आणू?
शेंगा घेऊन आलं नाही अजून.
असं होतं ना दुसरं.
चिकन आहे. गावाकडचे बेट, कोकणची आठवण.
गाईस, हे बघा, तू कोणतरी लिंबू लावून ठेवला वाटतं. ते जादू टोना चाललाय डेंजर वाला.
लिंबू नाही, वांगी आहेत.
वांगी वांगी काय? हा हॅलो,
सुकट खातो काय दुपारी? सकाळी खाल्ले सुकट. आमटी आहे ना दुपारची?
हा, चालते.
मग सुकट झाला फक्त, बस झाली.
सुकट बस झाली ना? सुकट बस झाली. अजून घे, अजून घे. पुढे फोडून टाकते. तर आतमध्ये स्पेशल
नाही, म्हातारी इथे आता शिलाई लाडू बनवते. लाडू म्हणते देतो वीस रुपये.
आला लसूण पेस्ट कंपल्सरी टाकायच्या. आला लसूण पेस्ट कंपल्सरी पाहिजे.
चालेल.
काळू उठून आणते.
थोडा असं वरत वरत
चालेल. हा, हे
जवळ जवळ येऊन दाखव तरी चालेल.
अहो, तुम्ही कालोख सोडा ना का?
चल, कोणाला व्हिडिओ दाखवतोयस?
हे बघा,
ब्लॉग चालू आहे.
हे पण युट्यूब मध्ये फेमस होणार.
हा एकच एक, एक किलो एवढंसं चिकन?
आता बघा, तुम्ही
तुम्हाला माहिती
तुम्ही आणला.
आणलाय.
मला काय एवढं एक किलो वजन झाला?
आणि ते बाप बेट्यामध्ये फाईट चालली आहे की एक किलो चिकन वरती.
फाईट चालू आहे.
किती आहेत सोबत.
आता
हे माझे पप्पा आहेत, हे रोज भांडणं करतात माझे क्रिकेटरना.
हा फेमस
का हरतात तुम्ही दररोजचे?
तुला हे बोलायची गरज होती आता.
अर्थात मग
मग कळलं पाहिजे प्रेक्षकांना पण भांडणं कशावरनं चालते.
माझ्या पप्पाचा खूप सपोर्ट आहे मला क्रिकेटसाठी, पण मीच नालायक आहे.
आणि हेड शेफ आता अंदाज सांगतायत ज्युनियर शेफला की
माझ्या पायाचं टाच दुखाय म्हणून जरा मला बसावं लागतंय.
बसू शकतोस.
माझ्या
क्वांटिटी बघा मसाल्याची,
तिखट मसाला हा
आता ते आणि मी आज पीस करतो ते
आणि तुझ्या हातात चिटकून राहील.
मसाल्याची क्वांटिटी.
थोडा मसाल्याचा काय अंदाज नाही, तिखट कसा आहे तो.
तिखट आहे अस्त्री कर काय माहिती होतं मग जास्त नको.
तिखट आहे काय त्या हातात टाकू दे.
हा हे बघ,
दिस अंडा, <laughs> दिस अंडा
पावडर लावून बसलात त्या व्हिडिओ मध्ये दिसणार नाही.
पावडर लावून बसलेत काय?
घे मार फेकून, घे पेटा घे उचल.
<laughs> घे
आणि त्याचे व्हिडिओ कसं दाखवतायत.
घ्या त्यांना पण घ्या व्हिडिओ मध्ये.
हा कोण आहे?
ठीक झालेलं
सूरज.
राजू हा ओके, बेस्ट कुक.
अरे चार्जिंग गेली.
बस चेक करून बघ.
नाही, थोडस हे करायचं, धुवायची गरज नाही.
भेटायच्या बाहेर आहे त्याला
कमी आहेत ते का काढू थोडे रे?
काढा आमचीच बोलतोय.
नाही, आपण काय करू माहिती आहे काय?
जाम रे पाला पाचोळा
नेऊ का आमटीला मी थोड्या?
मग काय राज द्वारा किती वेळ सांगा
जोरात चार किलो माझं दाबून.
खाणार ना? हम्म हम्म.
हा थांबायचा.
मा माझा पोरगा येणार, पोर पोरगा मुद्दामून थांबतोय तिथं.
तिला बोलव, तिला बोलव.
हा मम्मी पगार येणार सात तारखेला, लक्षात ठेव.
बोलतो पगार येणार आहे सात तारखेला, लक्षात ठेव. पगार येणार आहे सात तारखेला, लक्षात ठेव. जास्त बोललीस तर पगार पगार त्याचा त्याचा.
काय येतो पगार माझ्या इथे टाक.
पोपटीसाठी जो पाळा पाचोला लागतो तो आम्ही साफसाफ
पाचोला
टाकू ना बांबरूट,
पाच
पातेरा
बांबरूट
काय बोलतात त्याला, बांगरूट.
हे
कोकणातली पोपटी काय
हा बांगरूट बोलतात तो.
जंगलात
जंगलातली कोकणातली पोपटी फेमस.
माझ्या मम्मीच्या
त्याची साफसफाई चालली थोडी. आणि ते दुसऱ्या त्याच्यात चिकनमध्ये
घोलावताय नुसता मारपासना.
तू बोललो का मध्ये?
बटाटे टाकतात चिकनमध्ये.
तिकडे काळा दिसेल तो.
बांगरूडचा सुगंध आल्यावरतीच कळतं भाई की पोपटीचा बेत बनलाय.
टॉस सूर्याबाई, टॉस दे.
तू मारणार फिर नाव खाली लागलं
हा, दाखव.
कमी पडलं
अशा प्रकारे
हम्म आहे ना तिथं.
बांगरूड भरले जातात. मटक्याच्या चारही साईडून बांगरूड टाकायचा.
पकड पकड.
मांगरूट नाही,
बांबरूट बांबरूट.
बांबरूड कळलं गायज?
भामरूट भामरूट
बाम बांबरूट भांबरूट ओके, भांबरूट.
भामरूट. हा
हे मुंबईचे कार्टे असे आधी कसं असतो, अशी जे वाट लावून टाकतात आमच्या.
<laughs>
आता मी इथं अंडी मला माहितीच नाही.
अंडी
नशीब माझ्या हातातनं गाडी सुटली नाही.
अरे सरळ.
आहेत वरती तीन लेअर, दोन लेअर लागतात. टॉस कुठे गेली? टॉसच नाही.
बॅटरी कुठे नेला?
चार्जिंग गेली, चार्जिंगच गेली. टॉर्च पाहिजे काय?
हा, दिसते.
चारी साईडून शेंगा टाकायच्यात.
चिकन टाकतो ना.
जोरात. हम्म आता एवढी
अंडी इकडे.
चारी साईडून शेंगा टाकून झाल्यानंतर
अंडी टाकू काय?
हम्म. अंडे. This is the अंडा दिखाव.
सेट कर सेट कर.
थांब, कॉर्नरला ठेवला तुला अंडे जरा. हम्म. कारण का हे ना चिकन मध्ये ठेवायचं ना आपल्या.
हम्म.
किती अजून?
कॉर्नरला अंडी टाकलेत.
दोन अंडी एक टाक अजून. टॉस कर.
कॉर्नरला अंडी का टाकायचेत? कारण आपल्याला मधी
चिकन टाकू.
चिकन लपवायचं ठेवायचं.
चिकन टाकायचं आहे.
फाटेल म्हणा.
आणि चिकनची फर्स्ट लेअर जाते.
बाहेर आणायला स्टोरेज भरता आहे.
आणि आम्ही काय करणार आहोत माहिती आहे? फोन पण आतमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे आपल्याला बघायचं आहे लाईव्ह चिकन कसं शिजतं.
ठीक आहे, मग तुमचं नथिंग आहे ना जो तीस हजार पंचवीस हजार त्यासोबत घ्यायचा.
न्यू क्रेज काय मिस्टर बीस्ट ने किया था वैसा हम करेंगे. अंदर रखने वाले लागा रे.
चल जाऊ.
आतमध्ये ठेवणार आहोत आम्ही फोन.
परत शेंगा
हा फर्स्ट लेअर झाल्यानंतर परत एकदा शेंगांचा कवर टाकायचा आहे.
कांद्यांचा मारा कधी टाकायचा?
हम सेकंड लेअर मध्ये टाकू.
आणि कांदा का टाकतात सांगाल हेड शेफ?
कांदा जरा, कांद्याचा नाद आहे.
नाद आहे कांद्याचा,
शेतकरी ना कोकणात कांदा ठेचा
असा खेचायचा कांदा. नवीन काहीतरी.
न्यू.
हे माझे नाही, हा बोलतो मग मी टाकतोय, मला शिवाय घालतो नंतर.
कमेंटमध्ये एकामेकाला तरी शिव्या घालाच की पोपटी बरोबर चालली की चुकीची, आणि याला तर घालाच घाला
बघ, ही आमची ऑर्डर आहे, फर्स्ट ऑर्डर आली आम्हाला. ऑर्डरचे हे या घराकडनं ऑर्डर आली आम्हाला.
या घराकडनं.
त्यांनी ऑर्डर ऑर्डरवाला तर टेन्शनमध्ये आलाय.
आणि हे होणार आहेत ऑर्डर देणारे.
हा ऑर्डर इकडे इकडे इकडे, हा ऑर्डरवाला तर टेन्शनमध्ये आहे.
ऑर्डरवाला टेन्शन मध्ये.
हा त्यांचे चिरंजीव आहे, त्यांच्यासाठी आम्ही पोपटी बनवतो. आता ते बघू कसे होते.
पर ऑर्डरचे किती चार्ज करता तुम्ही तसे?
ऑर्डर सामान त्यांचं लागणार सर्व, आमचं जायचा खर्च काय होईल, पेट्रोल ते लागणार आणि पंधराशे रुपये बनवायचे आम्ही घेणार.
हां, ओके.
पॅक करा, ठेव सगळा.
थांब थांब थांब.
शेंगा टाक तुम्ही मिक्स करून चल जाऊ दे सगळीकडून ना पूर्ण पॅक करून टाकायला कॉर्नर कॉर्नर तिकडे जमीन ह्याच्या खाली जातो तो सगळं.
मला पण कंटाळा आला आता.
गणपत पाहिजे होता. माझ्या इथं नसा दिला.
गणपती असं करून नसणार दिला, कांदा टाक घ्या.
छ छ केला असता छ. असं करतात काय?
पोपटी घेऊन रेडी.
चलो चलो, सगळी पब्लिक पाहिजे.
पब्लिक चाललेली आहे पोपटी घेऊन.
म्हणजे शेंगा किती पडले?
माती घेतलीस काय?
हा
माती सूरज आहे का?
नाही माचेस माचेस
माती आण ना, सूरज सांगताय रे.
पॅक झाला पाहिजे. पॅक होना मागताय क्या?
माझं उचलताना जाम वांदे झाले.
हम्म ब्रँड चिकन उडाला.
हा ही लाव, खाल्ला ही लाव तुझ्या थांब सर, ही डोंगर लाव खाल्ला.
थोडा थोडा लागायचा,
हा उगा सर्व
माय पोपटीला सगळा कव्हर करूनच टाकला पब्लिकने.
थोडा थोडा लागायला.
हा, रेसिपी मस्त.
हा चिकन पण
वर का टाकलं नाही? वर फाटी लावा होती.
नाही, ती खाल्ला आहे ना वरती, ती बाली तिथे पुरी.
सूरज माती दे.
काय माझे दादा
जरा राज इकडे ये, इकडे भेटो. आमच्यावर लावायची.
सिनेमॅटिक काढ, सिनेमॅटिक काढ, लवकर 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 काढ.
वरनं आणता लागावं.
पुढे जवळ नाही, तिथे झालंय.
बंद कर.
हम्म, थोडा पाहिजे.
अजून गवत पाहिजे थोडं.
थोडा लागेल का रे थोडा थोडा
हा का तर लागेल. तो नायलॉन मिलन तर नको, गोंता आहे.
कमी केलं त्यांनी, ब्राईटनेस कमी केली.
तुझं हे मार.
राहू दे कोयते ते पाया दिला.
घे. यस, पोपटी रेडी झालेली आहे आमची.
कडक एकदम one side.
One side hero. Match हारलो.
खाऊन सांगतो फक्त कशी झाली.
ऑर्डर देत राहा.
हा, असंच ऑर्डर देत राहा.
सनसनीत वास येत आहे. हा
कुत्रा आला होता काय घरात?
हा हा
तो काला कुत्रा आला घरात नाही एवढं ठेवलाय.
पोपटी रेडी झालेली आहे आपली, बघू शकता. हा हा गरम गरम. ऊ, ऊ. तिथे भेटेल का?
आवरून धर मार.
उभा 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 कर.
गेला होता तिथे.
अंडा पळाला.
राहू दे, सगळी काढतेस.
मला असं वाटतंय.
काय काय काढायला लागलं ना नंतर बाहेर
हा बस झालं.
इथं काढायचं होतं.
काढून टाक.
अंडी पळत आहे.
तरी तुला विचार
तो अटकलाय अटकलाय.
तो पानं काढा.
काढा पाच.
मोठा वरणा सगळा आहे.
ये बैठ जाओ,
झेपतो नाही.
चालू करो.
संपलेलं आहे पोपटी, म्हणजे बनवून झालेली आहे म्हणजे.
चांगलं झालेलं आता खायला.
आणि आम्ही चेक करतोय की शेंगा बरोबर शिजल्यात, चिकन अंडी सगळं
बरोबर आहे, ते हे लागतंय.
एकदम परफेक्ट.
बघा, ऑर्डर देशील ना परत.
पुढे ऑर्डर <laughs> पुढे ऑर्डर द्यायला विसरू नका. हेड शेफ तुषार लकेश्री आणि ज्युनियर शेफ राज कानडे.
अंडा.
बटाटा सोलवत नाही.
चिकन.
बटाटा एक दिसून आहे.
असेल खाली.
खाली आहे चिकन.
तुषार घेच बच्चन.
चलो चलो.
चालू तुषार.
कडक झाले.
कडक आहे.
शेंगा माणूस. थम्सअप.
लाईक करो.
फॉलो करो, शेअर करो.
काय मंडळी.